झाला सगळा पसारा करून झाला? अरे अय, अजून काय राहिलंय का? राहिलंय काय? कर ना अजून पसारा, मला कामच नाही ना काय? हम्म? किटू, अय, अरे काय तू हे एवढं मोठं तुला तिकडनं इकडं आणताच कसं आलं हे एवढं मोठं? हे बघा, तिथं होतं ते, तिथनं त्यांनी काढून आणलंय इथपर्यंत. हा, अरे त्या पायपुसण्या कुठे आहेत? इथं एक गेली, इकडे एक गेली, तिकडे एक गेली. हा, अरे सण सूत काय तुला कळतं का नाही? हम्म? हॅलो उमा पवारजी. आतमध्ये जाऊ नको तिकडं किटो. सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे बघा आता. हे बघा. काय हे बघा, हे सुद्धा बघायचं तुम्ही, सगळा पसारा फक्त पाहिजे त्याला, अख्खं घर पसाऱ्याने भरून टाकतो. आणि असं शांत मग नंतर असतो ना, जसं काही ह्यांनी काही केलंच नाही. हा, किती तो आगाऊपणा रे तुझा.
हॅप्पी गुढीपाडवा. नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. मराठी नवीन वर्ष तुम्हाला खूप छान जाओ. हे ना बाबडी? आणि मी पसारा करत राहू. किटो नुसतं आगाऊपणा करतो, नुसतं आगाऊपणा करतो. नाही काय नाही. हे बघा, हे बघा, मस्ती किती आहे बघा अजून पण. नुसतं आगाऊपणा, नुसतं आगाऊपणा, नुसतं आगाऊपणा. फटके देणार आहे मी तुला. पसारा कोण उचलणार हा सगळा? मी पुण्यातनं आहे. आम्ही पुण्यातले आहोत. नको नको करतो पारा. काय माझ्या हातात खायला? हा पळाला बघा. एवढं जड जड सगळं उचलून उचलून आणतो. लोकांना काय वाटणार पण नाही की तोच करतोय म्हणून. कायम पसारा घरामध्ये, कायम पसारा घरामध्ये. ह्याचं काय करायचंय तुला? लावायचंय का? होय रे, काळा पडू नये म्हणून लावायचंय तुला? लावायचं हे? अगं लाईव्ह होते म्हणून कट करत होते. त्याने किती पसारा घातला होता ना.
मला वाटलं तू घरीच नाही काय?
नाही, मी घरीच आहे. तब्येत ठीक नाही उलट माझी, म्हणून मी कुठंच नाही गेले. अगं गुडघ्यामध्ये दुखतंय माझं. ते मागं नव्हतं का झालं सेम तसंच. आता पुन्हा चेकिंग करायला सांगितलंय ते फॉलिक ॲसिड्स. मार खाऊन आला आता इकडं. लय आगाऊपणा बघ. हे उभं होतं, पाडलं ते इथून उचलून, हे जे पसारा आहे का इथून उचलून तिकडं घेऊन गेला. आता ते धुवायला लागणार मला परत.
येड आहे.
एवढा आगाव आहे बघा. हे बघा आता तिथं जाऊन आहे का. मग म्हटलं 2 दिवस झाले लाईव्हला नव्हते गेले ना, त्याच्यामुळे म्हटलं जरा लाईव्ह जावं.
लय दमल्यासारखं, लय प्रचंड ऊन आहे बाहेर.
बस. बस की.
अरे ते जायचंय गावात.
गावात गेलती का?
गेले ते.
थोड्या वेळाने करते आता, थांब लाईव्ह बोल. लाईव्हला होते.